राज्यभरातील शिक्षक कर्मचारी त्याचबरोबर राज्य सरकारचे कर्मचारी यांच्यासाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे, कारण राज्य सरकारने या कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत मोठा निर्णय घेतला आहे आणि आता कर्मचाऱ्यांना नवीन लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शाळांसाठी पात्रतेचे निकष काय आहेत ते सुद्धा लागू करण्यात आले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. सरकारी असो वा खाजगी, सर्वच कर्मचाऱ्यांना मिळेल ई एस आय. कर्मचाऱ्यांना वैद्यकीय उपचार, आजारपण भत्ता, प्रसूती सुविधा, अपंगत्व भत्ता अशा विविध योजनांचा मिळणार लाभ. कामगार विभागाने जारी केली अधिसूचना. राज्य सरकारने कर्मचारी राज्य विमा म्हणजेच ई एस आय अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा विस्तार शैक्षणिक आणि वैद्यकीय संस्थांपर्यंत करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आता शाळा, महाविद्यालये, रुग्णालये, नर्सिंग होम तसेच डायग्नॉस्टिक सेंटरमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षक, परिचारिका, डॉक्टर, तांत्रिक व प्रशासकीय कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा कवच मिळणार आहे. या निर्णयामुळे सरकारी, खाजगी, अनुदानित ट्रस्ट व सोसायटीद्वारे चालवल्या जाणाऱ्या सर्व संस्थांचा समावेश होणार असून पात्र कर्मचाऱ्यांना वैद्यकीय उपचार, आजारपण भत्ता, प्रसूती सुविधा, अपंगत्व भत्ता अशा विविध योजनांचा लाभ घेता येणार आहे. कामगार विभागाने याबाबत अधिसूचना जारी केली असून सूचना व आक्षेप मागवले गेले आहेत. प्रत्यक्ष अंमलबजावणी लवकर सुरू होणार असल्याचे कळते. पुणे जिल्ह्यातच हजारो शैक्षणिक व आरोग्य संस्थांमधील कर्मचारी या निर्णयामुळे कामगार विमा सुविधेच्या छत्राखाली येणार आहेत. सरकारने यासंदर्भात अधिसूचना काढून सूचना व आक्षेप मागवले आहेत. आक्षेप नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर योजना प्रत्यक्ष लागू होणार आहे. तर राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सर्व सरकारी व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर, परिचारिका व आरोग्यसेवा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनाही सामाजिक सुरक्षा मिळणार आहे. सरकारी, खाजगी क्षेत्रांमधील बहुसंख्य कामगार व त्यांच्या कुटुंबियांसाठीचे महत्त्वाचे पाऊल आहे, असं डॉक्टर बाळकृष्ण रंगदळ, वैद्यकीय प्रशासकीय अधिकारी, राज्य विमा यांनी म्हटलं आहे. तर कोणत्या संस्थांना ही योजना लागू होणार? ज्या संस्थांमध्ये दहापेक्षा जास्त कर्मचारी काम करत आहेत, सरकारी, खाजगी, अनुदानित शाळा, महाविद्यालय, रुग्णालय, nursing home, diagnostic centre, trust किंवा सोसायटीद्वारे चालवलेल्या संस्था. तर पात्रता निकष व अटी काय आहेत? महिन्याला रुपये एकवीस हजारपर्यंत पगार असलेल्या कर्मचाऱ्यांना यात सहभागी होता येईल. कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनातून एक पॉईंट पंच्याहत्तर टक्के वेतन कपात होईल. तर नियुक्त संस्था, आस्थापना यांच्याकडून चार पॉईंट पंच्याहत्तर टक्के योगदान थेट या योजनेसाठी देण्यात येईल. योजनेत समाविष्ट कामगार व त्यांच्या कुटुंबियांना ई एस आय दवाखान्यांमधून वैद्यकीय सेवा आता मोठ्या प्रमाणात मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.